नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्याचे कधी पाय दुखलेला आपण पाहिलेले नाहीत, शेतकऱ्याचे कधी अंग दुखलेलं पाहिलेलं नाहीत, शेतकऱ्याचे कधी गुडघे दुखलेले पाहिलेले नाहीत. तर मित्रांनो, हे शेतकरी काय करतात तर ते उन्हात काम करतात. त्यांनी खाल्लेलं अन्न हे पचलं जातं, पचून त्याच्यामध्ये कॅल्शियमची निर्मिती कशी होते, जसं आपणाला हवा पाणी लागतं आपल्या शरीराला, शरीराची वाढ होण्यासाठी, तसंच व्हिटॅमिन डीची सुद्धा आवश्यकता असते. व्हिटॅमिन डी कशातून मिळतं तर सूर्यप्रकाशामधून मिळतं. व्हिटॅमिन डी कशातून मिळतं? दुधामधून मिळतं. कॅल्शियम कशामधून मिळतं? दुधामधून मिळतं, तुपामधून मिळतं, कोबीमधून मिळतं, शेवग्या शेंगामधून मिळतं, शेवग्या शेंगाच्या पानामधून सुद्धा मिळतं. तर मित्रांनो, तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही व्हिटॅमिन डीची कमतरता बरोबर हे उन्हामुळे भरून निघतेच, त्याच्याबरोबर कॅल्शियमची बी निर्मिती होते. तर कॅल्शियमची निर्मिती कशामुळे होते? दही, तूप, दही, दूध, अंडी, मासे याच्यापासून आपल्याला कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळतं. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगाबरोबर शेवग्याची पानं, कोबी याच्यामधूनही मिळते. तर शेतकऱ्यांना ना हा ताजा भाजीपाला त्यांच्या शेतावर मिळतो, म्हणून ते कधी आजारी पडत नाहीत, कारण ताजा माल मिळतो. ताजा मालमध्ये शेवग्याची शेंगा असते, शेवग्याच्या पानं असतात. शेवग्याच्या पानाचे एवढं फायदे आहेत, एवढे फायदे आहेत की तुम्हाला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं आणि शरीरात रोगप्रतिकारशक्ती भरपूर प्रमाणात वाढली जाते. त्यांना बांधावरचाच ताजा लिंबूसुद्धा मिळतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्ही आपण जर शेतात नसेल काम करत तर काय उन्हात बसायचं का? तर तसं नाही आहे. तर तुम्ही ज्या ज्या वेळेला आपणाला ऊन घेता येईल त्या त्या वेळेला घ्या. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये तुम्ही रोज अर्धा तास बसा, आपल्या शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता भरून निघते. तसंच आपल्या शरीरात जे खाल्लेलं अन्न आहे त्याच्यापासून आपणाला कॅल्शियमची बी निर्मिती होते आणि कॅल्शियम बी आपल्या शरीरात मुबलक प्रमाणात मिळतं. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं, तर रोज 2 चमचे तुम्ही तीळ खा आणि सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये तुम्ही अर्धा तास बसा. बाहेरच्या देशात त्याला काय म्हणतात? सनबाथ म्हणतात. आणि आपण काय म्हणतो? ऊन खातो आम्ही, ऊन. तरी बाहेरच्या देशात गेले का ते सनबाथ म्हणतात आणि आपण त्याला ऊन खातो म्हणतात. पण ते आपल्या लोकांना ते ऊन आणि ऊन खातो हे परवडत नाही, म्हणता येत नाही, मग ते सनबाथ म्हणतात. पण हे सनबाथ आपणाला अशा पद्धतीने घेता येतं. तुम्ही रोज सकाळी, दुपारच्या जेवणामध्ये तीळ खा. जेवणामध्ये पालेभाज्यामध्ये तुम्ही कोबी करा, शेवग्याची शेंग खा आणि आहारात मासे असले तर उत्तम, त्यापासून आपल्याला कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळतं. आणि अंडी असले तर उत्तम, दूध हे सकाळी असलं तर उत्तम. दुपारच्या जेवणामध्ये दही खायचं, दुपारच्या जेवणामध्ये दही असावं, संध्याकाळच्या जेवणात दही नको. तर मित्रांनो, तुम्ही हा प्रयोग रोज करा, रोज करा. सकाळी 2 चमचे तीळ घ्या, खा, दूध घ्या, खा आणि उन्हामध्ये बसा. उन्हात बसल्यानंतर त्या आपला vitamin D बरोबर कॅल्शियमचीही कमतरता भरून निघते. तर शेतकरी मित्राकडे पहा तुम्ही, ते कधी आजारी पडत नाहीत. पडले तर ते थोड्याशा उपचाराने लगेच बरे होतात. त्यांचे कधी गुडघे दुखत नाहीत, त्यांची कधी कंबर दुखत नाही. दुखले तर ते लगेच त्यांचे त्यांच्या झाडपाल्याचं औषध करतात आणि लगेच ते पुन्हा पुन्हा उद्याला सकाळी परत कामाला लागतात. तसंच मित्रांनो, आपण काय करायचं, रोज सकाळी 2-4 चमचे तीळ घ्या आणि आहारात कोबी, मासे, पालक, शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या पानाची भाजी हे रोज खा आणि कॅल्शियमची कमतरता भरून काढा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बस.